ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. औरंगाबाद शहराचे नामांतर लवकरात लवकर करावे यासाठी महाराष्ट्र सरकारला जागे करण्यासाठी संभाजी आरमारच्या वतीने जिल्हा परिषद पूनम गेट येथे दिनांक सहा जानेवारी रोजी लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचे नाव औरंगाबाद शहराला देण्याने शंभूराजांचा नाही तर त्या शहराचाच सन्मान होईल, अशी प्रतिक्रिया संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी दिली. यावेळी अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, अनंतराव नीळ, गजानन जमदाडे, प्रवीण मोरे, सागर ढगे, सागर संगवे, संजय सरवदे, शशिकांत शिंदे, सोमनाथ म्हस्के, सुधाकर करणकोट आदी जण उपस्थित होते.
औरंगाबादचं संभाजीनगर, औरंगाबादचं संभाजीनगर. कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही? औरंगाबादचं संभाजीनगर, औरंगाबादचं संभाजीनगर, औरंगाबाद.
बोला बापू, बोला.
आज महाराष्ट्रातील वातावरण औरंगाबाद शहराचं नामकरण संभाजीनगर करण्यावरून ढवळून निघालेलं आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी कोणी त्याला समर्थन केलं आहे, कोणाचा विरोध आहे. मात्र छत्रपती संभाजी महाराजांमुळं अवघ्या हिंदुस्थानाचं स्वातंत्र्य टिकून राहिलेलं होतं. एकीकडे औरंगजेबाची जुलमी राजवट म्हणून संपूर्ण जगामध्ये ओळखली जाते. ज्या औरंगजेबाने आपल्या स्वतःच्या बापाचा खून करून सत्ता बळकावली, त्या औरंगजेबाचं नाव शहराला ठेवायचं की ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य जिवंत ठेवण्यासाठी प्राणपणाला लावून हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं, त्या संभाजी महाराजांचं नाव शहराला द्यायचं, याचा निर्णय आता राजकीय पक्षांना घ्यावा लागणार आहे. आणि तसं पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालीच औरंगाबाद शहराचं नामकरण संभाजीनगर करणार अशी घोषणा केलेली होती. आज बाळासाहेबांचे सुपुत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान आहेत, त्यामुळे त्यांची जबाबदारी आहे की आपल्या वडिलांनी महाराष्ट्राला दिलेला शब्द त्यांनी पूर्ण करून दाखवावा. काँग्रेसचा या नामांतराला विरोध आहे. त्यांचा आमचं इतकंच सांगणं आहे की त्यांचा औरंगजेबावर एवढं प्रेम असेल तर त्यांनी त्यांच्या अपत्यांना औरंगजेबाचं नाव द्यावं. मात्र महाराष्ट्रावर असलेला औरंगजेबाच्या नावाचा हा काळा डाग शिवप्रेमी आता धुवून टाकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. संभाजी आरमारचं आजचं हे आंदोलन प्रातिनिधिक लाक्षणिक स्वरूपात आहे. सरकारनं कोरोना काळामध्ये आंदोलनाचा भडका उडू नये याची दक्षता घ्यावी. शिवप्रेमींच्या भावना पायदळी तुडवल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात या आंदोलनाचा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही. सरकारला आमची विनंती आहे, संभाजी महाराजांचा सन्मान करा आणि औरंगाबाद शहराचं नामकरण संभाजीनगर करा.